हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या व्लॉगमध्ये. आजची जे व्लॉग आहे, ऑलरेडी तुम्हाला मी व्हिडिओ कंटेंट शेअर केलेला आहे, जेणे की इंट्रो बघूनच तुम्हाला कळणार आहे की पूर्ण ह्या व्लॉगमध्ये काय आहे. तर हे व्लॉग जे आहे ते हरितालिका पूजाचं आहे. तर एवढे दिवस आपण साफसफाई केली, मस्तपैकी सगळे कंबर तोड <laughs> साफसफाई केलेली आहे. आता शेवट आलेला आहे, आपली पूजा करायची आहे. हरितालिका पूजा हा खूपच सौभाग्याचा पूजा असतो. हे पूजा कुवारी मुलीसुद्धा करतात आणि सवाशीण तर करतातच, कारण की ह्या पूजेचं महत्त्व तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, तरी मी तुमच्यासोबत एकदा शेअर करते की जेव्हा आई जे सती म्हणजे जे पार्वती आत आई होते, ते आधी सती होते, तर दक्ष प्रजापती जे त्यांचे वडील होते त्यांनी महादेवांचा अपमान केला होता. त्यामुळे सती काय झाली की त्यांच्याच यज्ञकुंडामध्ये त्यांनी स्वतःची आहुती देऊन दिली, म्हणजे ते स्वतःला जाळून घेतल्या आणि त्यांची मृत्यू झाली, असं झालं. मग दुसऱ्या जन्मी ते त्यांना महादेवाबद्दल एवढं प्रेम होतं त्यांच्या मनामध्ये की ते म्हणायचे की मला प्रत्येक जन्मामध्ये महादेव यांच्याशीच लग्न करायचं आहे. तर दुसऱ्या जन्मामध्ये ते पार्वती, हिमालयाची कन्या पार्वती या रूपाने त्यांचा जन्म झाला आणि त्या जन्मामध्ये सुद्धा त्यांनी महादेवालाच मला करून घ्यायचं आहे लग्न, त्यांच्याशीच माझा विवाह व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी हे व्रत केला होता. हे व्रत कंदमूळ वगैरे खाऊन त्यांनी केलं होतं. त्यामुळे आपल्या इच्छेचा नवरा मिळावा आपल्याला, आपला जे नवरा आहे त्यांचं आयुष्य वाढावं, आपलं सौभाग्य वाढावं म्हणून हा हरितालिका पूजा केला जातं. तर तू कुमारी असेल तर त्यांनासुद्धा करायला चांगलंच आहे, म्हणजे जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये पुढचे जे आणि हे व्रत वगैरे उगाच नसतात, ह्याचा खूप खूप मोठा महत्त्व आहे. ते कोणी आता म्हणतात की चला चला करायचं म्हणून करतात, पण त्यांचा जर विचार जर केला आणि त्याचं फळप्राप्तीसुद्धा भरपूर होतं. जेव्हा तुम्ही कठीण वेळामध्ये तुम्हाला नंतर नक्कीच लक्षात येतो की नाही आपण हे केलेलं होतं म्हणून त्याचं फळ आपल्याला भेटलेलं आहे असं. तर हरितालिका पूजा करायलाच पाहिजे सगळ्यांनी. आणि आता उपवास तर असतोच. आणि चला आता आम्ही सगळे चाललेले आहे ताटं वगैरे मांडून. त्याची पूजा वगैरे काही नाही, असं पंचामृत असतो जे आपलं षोडशोपचारे जसं आपण पूजा करतो तसंच असतं. पूजाविधी किंवा पूजा जी सामग्री आहे तेवढं पानं वगैरे ते मार्केटमध्ये तर सगळं अवेलेबल असतातच. आणि त्याप्रकारे आपण महादेवांची जे वाळू आहे, वाळू घरी आणून जर तुम्ही घरच्या घरी जर करत असाल तर, किंवा ग्रुपमध्ये असेल एखादा मंदिरामध्ये वगैरे पण मांडलं जातं, तिकडं जाऊनही तुम्ही करू शकता. आता इकडे तर महाराज आलेले आहेत, आमच्या घराच्या बाजूलाच आहे हा घर आणि तिकडे आम्ही जाऊन सगळे बिल्डिंगचे जे आमचे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत आम्ही जाऊन तिकडे पूजा केलेली आहे.
वाळूची महादेवाचा पिंड बनवतात. त्या बाजूला तिकडेच पार्वती, आई पार्वतीचाही त्या दिवशी पूजा केला जातो आणि महादेवांचीही त्या दिवशी उपासना केली जाते, पूजा केली जाते. हरितालिकाचा व्रत तुम्ही माहिती असेल, तुम्ही ऐकला असाल, खूप चांगली कहाणी आहे. आणि महाराज आले होते, खूप छान अशी त्यांनी पूजा केली. आणि त्यानंतर ताटं वगैरे किती छान दिसत आहे ना डेकोरेटिव्ह. ॲक्च्युली मी त्या त्या दिवशी गेले होते, पण मी ॲक्च्युली लक्ष दिले नाही तिकडे. पण आता हा जो डेकोरेटिव्ह ताट आहेत मला पण घ्यायचं आहे, कारण खूप छान दिसतं. वटसावित्री असो, गणपती असो, हळदी कुंकू असो, है ना, असे भरपूर जे आपले सण वगैरे असतात. दिवाळीलासुद्धा कामाला येईल, दसऱ्याच्या दिवशीसुद्धा कामाला येणार आहे, हळदी कुंकूला कामाला येणार आहे. त्यामुळे मला एवढं खूप सुंदर वाटलं ते. आणि संक्रांतच्या दिवशी वगैरे जेव्हा आपण करू त्या दिवशी सुद्धा छान वाटणार आहे असं. आणि त्यांचे ताटं खूप चांगले वाटत होते ॲक्च्युली. आणि पूजा संपन्न झाली आमची खूप चांगली अशी. आल्यावरती भूक एवढी जाम लागली होती, कारण गुरुवारचा उपवास आणि हे श्रावण हे ते म्हणलं ना, खूप जास्त उपवास उपवास केलं ना, जे पोटाचं जे सिस्टम आहे ना, वेळेवर जेवण न करणं, तेलकट खाणं, तेलकट म्हणजे काय तेच आपण जे श्रावणमध्ये चिप्स तळू का, खुरडे हे पापडं तळू का, असं होऊन जातात उपवासाचे. त्याच्यामुळे तो सिस्टम बिघडलेला असतो पोटाचा. आणि ते चलत फिरतच पटकन केळी खाऊन घेतली दोन, कारण ह्याला शाबू वगैरे चालत नाही हरितालिकेला, म्हणून मग केळी खाऊन घेतली. आणि त्यानंतर डेकोरेशन एवढं मोठा डोक्यावर वजं होतं की आता डेकोरेशन बाकी आहे अजून. तर म्हणलं की आज हरितालिका, आम्ही जाऊन यायला ऑलमोस्ट 3-3:30 वाजले होते. त्यानंतर थोडं बसलं. मग आता डेकोरेशन बाकी आहे, पूर्ण पूर्ण डेकोरेशन बाकी आहे. घरची साफसफाईमध्येच एवढं दिवस लागून गेले ॲक्च्युली. तेव्हाच झालं असतं, पण श्रावण संपला, श्रावणच्या नंतर लगेच मग आपले गणपती बाप्पाची मग ते मी साफसफाई वगैरे काढली. त्यानंतर लगेच मग आता हे सगळं गोंधळ होऊन गेलं, थोडंसं उशीर झाला मला. तर आता डेकोरेशनसाठी समर्थ होता, मग त्याच्या साहाय्याने मग मी करून घेतलं, मदत करू लागलं त्यांना. पण सांगितलेलं आहे पुढच्या वर्षीपासून आता मुलांना खूप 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 अवघड होऊन जातं, नाही तर मग काय आहे की प्रत्येक गोष्टी एकतर आपल्याला सिस्टमॅटिक लागतात. ते घर क्लीनलं असो किंवा रांगोळी असो किंवा पूजा असो, मला असं नाही की कसंही करा करा आणि बाजूला, असं नसतं. माझं थोडंसं सिस्टमॅटिक पाहिजे मला, म्हणजे सुंदर दिसायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळे मग असं वाटतं की एखादं काम जर चांगलं करायचं असेल तर आपल्या स्वतःलाच करावं लागतं ते, म्हणून मग मीच करायला जाते आणि सगळं मी करायला जाते, म्हणून मला खूप उशीर होऊन जातं की पूजा पण आपण करा, भांडे पण आपण हे करा, फरशी पण आपण हे करा, स्वच्छ घासू घासू, रांगोळी पण आपण काढा, मग त्याच्यामुळे खूप जास्त जाम होऊन जातं. तर त्याच्यामुळे मग मी पुढच्या वर्षीपासून मुलांनाच देणार आहे की बाबा तुम्हीच करा, कसं करायचं आहे काही नाही. तर आता ह्या वर्षीचं जे प्रश्न आहे म्हणजे एकदम सिम्पल साधा डेकोरेशन करणार आहे मी. तर मिशोवरून ते मनी प्लांट्सचे लीव्ज वगैरे आणलं होतं ते, आणि ते कमळाचे जे डेकोरेटिव्ह आयटम होते ते, असंही मला एकदम सिम्पल ठेवायचं होतं. म्हणलं की जास्त गिजगिज करण्यापेक्षा एकदम सिम्पल ठेवायचं, छान वाटतं ते. तर आता हे मनी प्लांट पण तसं चांगलंच वाटत आहे आणि छानपैकी असं लावून घेतलं. एकतर काही त्याला बेस काहीच नव्हतं ॲक्च्युली भिंतीला, आणि ते
डेकोरेशन चांगलं वाटतंय का? आमच्याकडे फाउंडेशन जास्त झालेलं आहे. <laughs> म्हणून एकदम पांढरं पांढरं दिसून येतोय चेहरा. पाऊस पडतोय एकदम जोरात एकदम.
मस्तपैकी व्हिडिओ
गाणे लाव गाणे. मोठा पाऊस आहे. आता गणपती आल्यावर मला वाटतं पाऊस लागून जाईल. आणि डेकोरेशन कसं वाटतं, एकदम सिम्पल अँड सोबर मला ठेवायचं होतं. तसं आधीचे भरपूर आहेत, हे बघा बॉक्स पडून आहे तिकडे, पण मला एकदम सिम्पल ठेवायचं होतं, त्याच्यामध्ये छान वाटतं, जास्त गजगज गजगज नको वाटते. त्याच्यामुळे जे मिशोवरून ऑर्डर केलं होतं ते दोन्ही पण मी त्याच्यामध्ये यूज केलेलं आहे. ह्या वर्षी I think सगळे डेकोरेशन, हे जे पानं आहेत हा नवीन आहे, हे पण नवीन आहेत कमळाचे फूल, आणि समया पण नवीन आहेत. हे समई मम्मीने दिलेलं आहे मला समरच्या बड्डेला. आम्ही जेव्हा गेलो होतो, समरचा बड्डे होता, तर म्हणलं की कपडे घेऊ, कपडे घेऊ समरसाठी. मी म्हणले कपडे कपडेच होऊन जातात घरामध्ये, एखादी वस्तू घेऊन राहिली की ते आपल्याला उपयोगी पडते, कामाला येतं आणि एक नाव राहून जातं. कपडे काय थोड्या वेळानंतर फाटून जातात ते. त्याच्यामुळे समय घेतले. समय खूप छान आहे, मी तुम्हाला दाखवते त्या कॅमेऱ्याहून. त्यावेळेला मी दरवेळेला तसं त्याच्या खाली पाटच ठेवते, पण ह्या वेळेला मी चौरंग ठेवलेला आहे, कारण जे समयची साईज आहे तुम्हाला दिसते, समयची साईज बाप्पापेक्षा खूप मोठी होऊन जाणार, म्हणून म्हणलं की पाट कसं कमी खाली राहणार आहे, त्याच्यापेक्षा जर मी चौरंग जर ठेवणार आहे तर थोडंसं बाप्पा उठले जातील, कारण बाप्पाची मोठी बाप्पाच्या डोळ्यापेक्षा थोडं खाली जर समय असलं, त्याच्यामध्ये दिवा वगैरे लावलं तर खूप छान दिसणार, पण हे बाप्पापेक्षा मोठी समय होऊन चालली, त्याच्यामुळे मग मी त्याच्या खाली पाट न ठेवता चौरंग ठेवलेला आहे, जेणेकरून बाप्पाची हाईट जे आहे ते वर व्हायला पाहिजे, म्हणून मी आता चौरंग ठेवलेला आहे आणि छानच वाटतंय त्याच्यामध्ये. दाखवते मी तुम्हाला, माझी समय दाखवते ॲक्च्युली.
आज डिफेंस टीम की मीटिंग शुरू करते हैं। इस महीने के कार्य के बारे में अगर किसी के पास कोई अच्छा आइडिया है तो वो हाथ उठाए। मेरे पास आइडिया नहीं नहीं तो फिर हाथ क्यों उठाया? आज आखिरी बार मैं तुम्हारे साथ इस पार्क में आई हूँ।
देखो, मेरी बात समझने की कोशिश करो, मुझे एक जरूरी काम से बाहर जाना होगा।
कोई बात नहीं, मैं
अजून छान होईल, कारण ह्याच्यामध्ये लाईटिंगचं काम बाकी आहे आणि ते लाईटिंग काही मला येत नाही, ते काढून ठेवलेलं आहे. त्याचे पप्पा आले की बसून देणार आहे. तर छान वाटतं एकदम सिम्पल सोबर मस्त वाटतं एकदम, मला तर आवडलं ॲक्च्युली. आणि तो जे मनी प्लांट आहे तो खूपच आवडले, म्हणून मी घरात पण लावणार आहे आता, कारण इकडे एक आणि हा एक आणि दोनच स्ट्रिंग वापरलेला आहे, त्याच्यामध्ये 6 स्ट्रिंग होते त्याचे, तर 6पैकी आता 4 आहेत आणि 2 वापरलेला आहे, तर ते 4 मी घरामध्येच वापरून घेणार आहे आता. चला मग, डेकोरेशन आवडलं असेल तुम्ही माझ्यासाठी तर सबस्क्राईब करत नाही, तर बाप्पासाठी कमीत कमी सबस्क्राईब करून द्या. डेकोरेशन जर आवडलं असेल तर लाईक सबस्क्राईब. समर तुम्हाला काही बोलायचं आहे का बेटा? समर समर थकून गेलेला आहे आता, खूप पसारा पडलेला आहे आता. एकतर उपवास, हरितालिकेची पूजा आणि गुरुवारचा उपवास, शुक्रवारचा उपवास, आता भूक लागली आहे तरी पण उपवास. आता वाजलेत 5:30च्या दरम्यान आहे आणि कामच कामं.
मुझे लगता है मुझे वहां पर नहीं जाना
चला बघूया उद्या बाप्पा कसे येणार आहेत.
त्याचा व्लॉग आहे, नक्कीच बघा कंप्लीट व्हिडिओ. गणपतीची स्थापना, त्यांची आरती कशी आम्ही सगळ्यांनी केली आणि गणपती कसं वाटलं काय नाही मला नक्कीच सांगा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला विसरू नका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा आणि सगळे म्हणा गणपती बाप्पा मोरया.
पूजन भावेन बाळेन म्हणेन मा त्वमेव माता पिता.